सिल्लोड येथे दिव्यांगांना साहित्याचे वाटप. भारत सरकार अंगीकृत ऑलिम्पो संस्थेच्या वतीने दिव्यांग लाभार्थ्यांना विविध वस्तूंचे वाटप पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. सिल्लोड पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणात ऑलिम्पो संस्थेच्या वतीने चारशे बासष्ट पात्र लाभार्थ्यांना विविध वस्तूंचे वाटप पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. यात बॅटरीवर चालणाऱ्या नऊ सायकली, शहाण्णव जणांना व्हीलचेअर, एकशे चौदा जणांना श्रवणयंत्र तर एकाहत्तर जणांना वॉकिंग स्टिकचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, सिल्लोड गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, सोयगाव गटविकास अधिकारी दादाराव अहिरे, माजी सभापती रामदास पालोदकर, संचालक नंदकिशोर सहारे, सहकारी जिनिंग प्रेसिंगचे चेअरमन गणेश गरुड, विशाल जाधव, अंकुश गाढे, आशिष कटारिया, प्राध्यापक मनसूर कादरी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.